महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशचे अत्यंत घनिष्ठ नाते असून सासर माहेर नाते, कुटुंब, आरोग्य व बाजार हाट करिता मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राचा एकमेकांशी दररोज संपर्क होत असतो. या दोन्ही राज्याच्या सीमेवरून वाहणारी तापी नदी महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या संपर्कात एक मोठा अडथळा निर्माण करत असल्याचे बहुतांश ठिकाणी निदर्शनास येते. अशा ठिकाणी तापी नदीच्या तटावर भव्य पूल बांधून नागरिकांना संपर्काकरिता सोयी उपलब्ध करून देण्याची मागणी जोर पकडत आहे.
सद्यस्थितीमध्ये आपण महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या सीमेवरून वाहणाऱ्या तापी नदीच्या सोनाबर्डी घाटावर उपस्थित आहोत. या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळत आहे की या तापी नदीवरील जो हा घाट आहे या ठिकाणी पूल नसल्यामुळे येथील मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राचा जो संपर्क आहे तो एका डोंग्याच्या साहाय्याने या ठिकाणी जीव धोक्यात घालून नागरिक करत आहे आणि त्यांनी अशी मागणी केलेली आहे प्रशासनाकडून की यांनी या ठिकाणी नदीवर जो हरदा नदीवर हरदा गावाजवळ जो तापी नदीवर पूल बांधण्यात आला होता तसाच पूल या सोनाबर्डी घाटावर सुद्धा बांधण्याची सक्त आवश्यकता आहे. आता संबंधित प्रशासन या नागरिकांची मागणी कधी पूर्ण करणार हे पाहण्यायोग्य बाब ठरली आहे.
धारणी तालुक्यातील सोनाबर्डी घाटावरून मध्य प्रदेशातील नागउतार घाटाचा एकमेकांशी दररोज संपर्क होताना दिसून येतो. हा संपर्क हजारोंच्या संख्येमध्ये झाल्याचे दिसून येते. मध्य प्रदेशातील जवळपास 10 गावांचा संपर्क धारणी तालुक्याशी असून नागरिकांना ये-जा करण्याकरिता तापी नदीवर पूल उपलब्ध नसल्यामुळे मजबुरी म्हणून पाण्याच्या प्रवाहात जीव धोक्यात घालून डोंग्याच्या सहाय्याने प्रवास करावा लागतो. हा प्रवास आपल्या दुचाकी साधनसामुग्रीसोबत तसेच म्हातारे आणि लहान मुलांसोबत करावा लागतो, म्हणून नागरिकांचा जीवाचा धोका निर्माण झाला आहे. मागील काही दिवसापूर्वी सार्वजनिक बांधकाम उपविभाग धारणीकडून या घाटाचं सर्वेक्षण करून या ठिकाणी भव्य पूल बांधण्याबाबत नियोजन सुद्धा करण्यात आले होते. फक्त आता मध्य प्रदेशच्या भागात या पुलाला जोड रस्ता कोणता व कुठून घ्यावा याबाबत संपर्क महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश शासनाचा सुरू असून लवकरच यावर तोडगा काढून नागरिकांना पूल बांधल्यावर दळणवळणाच्या सोयी उपलब्ध होणार असल्याची माहिती विभागाकडून प्राप्त झाली आहे. आता शासन प्रशासन स्तरावर लवकरच याबाबत अंमलबजावणी करून पुढील प्रक्रिया करण्याची सक्त गरज आहे.
हाँ, मैं नांगउतार और MP और महाराष्ट्र के बाउंड्री पे हूँ। नांगउतार हमेशा हम दूध बेचने जाता हूँ और कारण बरसात में हमको बहुत तकलीफ़ होती है और हमेशा हमारा वही धंधा है, दूसरा हमारे पास खेती नहीं, बाड़ी ना कुछ नहीं। हमारे गवली समाज का वही धंधा है कि हम कई वर्षों से Dharni दूध बेचने जा रहा है। हम आज तक हमारी पूरी उम्र हो गई ना कुछ व्यवस्था नहीं है और ना ज़रूर पुलिया बनने का ये आवश्यकता। हमारे 8-10 गांव लगे हैं, ये परेशानी से बहुत जाते हैं।
और हमें बारिश में इतना तकलीफ होता है कि बहुत, बोले तो 8 महीने इतना तकलीफ होता है कि बहुत आने जाने के लिए. और हमको मेलघाट में भी जाना पड़ता है और कई बार जाना पड़ता है. और वो हमारा वहाँ पे बहुत म्हणजे काम रहता है. हमारे घर के लड़के भी दिया हुआ रहता है वहाँ पे, तो हमको उनसे कभी मिलने का रहा तो बहुत तकलीफ होता है, ऐसा घूम के जाना पड़ता है. तो अभी हम बाइक से जाते हैं और ये नावा के ऊपर जाते हैं और इसमें कैसा कभी कभार इतना पानी रहता है कि बहुत, बोलते तो इसमें बहुत रिस्क वाला काम है. म्हणजे.
मैं आवलिया का हूँ और मेरे को ये Dharni कभी कभी आना जाना करना पड़ता है. तो यहाँ पे साधन नहीं होने के कारण से हमको जान जोखिम में डाल के नाव में बैठ के आना पड़ता है. साधन अपने दवाखाना अपने आसपास नहीं होने के कारण Dharni आना जाना हमेशा चालू रहता है. तो यहाँ पे एक पुल की ज़रूरत है. मैं ये बच्चे को दवाखाना लेके आया है, तो हमको यहाँ आना जाना हमेशा चालू रहता है बच्चों के लिए दवाखाना आना जाने के लिए.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.